नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शिक्षणाशिवाय प्रगती नाही, मौलाना इब्राहिम. शहर बागबान जमियत सिटी ट्रस्ट तर्फे गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. जमियत उलेमा हिंदचे अध्यक्ष मौलाना इब्राहिम कासमी व नवनिर्वाचित न्यायाधीश मुंजरीन जेलर हे प्रमुख पाहुणे होते. अध्यक्षस्थानी जमियतेचे अध्यक्ष डॉक्टर M. A. दलाल होते. कार्यक्रमात 10वी, 12वी, पदवी व PhD परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या 250 विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात मौलाना इब्राहिम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की शिक्षणाशिवाय प्रगती होऊ शकत नाही. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर M. A. दलाल म्हणाले की विद्यार्थ्यांनी आपल्याकडे असणारे सुप्त गुण ओळखून ध्येयप्राप्तीसाठी प्रयत्न केला पाहिजे. प्रारंभी जमियतचे उपाध्यक्ष अल्ताफ लिंबूवाले यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. डॉक्टर हरुण बागवान यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमास नासिर अहमद खलिफा, ॲडव्होकेट रफिक बागवान, मुख्तार हुमनाबादकर, राजा बागवान, मौला बख्श तुळजापुरे, मुश्ताक चौधरी, अखलाक मर्चंट, इम्तियाज दलाल, फैयाज बागवान आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोहब्बत अली यांनी केले, तर आभार अशफाक बागवान यांनी मानले.